मुख्यमंत्री आल्यानंतर या पालघर नगर परिषदेचं पूर्ण रूप निश्चित बदलेल आणि विकासाच्या मुद्द्यावर आम्ही जात असताना निश्चितच जनता आम्हालाच कौल देईल असं मला निश्चित खात्री वाटते.
पालघर जिल्ह्यातील जव्हार, डहाणू, पालघर नगर परिषद व वाडा नगरपंचायत निवडणूक प्रचारासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची बुधवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी पालघर जिल्ह्यात दोन ठिकाणी प्रचारसभा आयोजित करण्यात आली आहे. जव्हार, डहाणू, पालघर आणि वाडा निवडणुकीत शिवसेना विरुद्ध भाजप विरुद्ध महाविकास आघाडी अशा प्रामुख्याने लढती होणार आहेत. निवडणुकीसाठी पक्षीय मंडळी व कार्यकर्ते प्रचाराच्या मैदानात उतरले असून थंडीत राजकीय वातावरण गरम झाले असल्याचे दिसून येत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची बुधवारी पहिली प्रचारसभा सकाळी डहाणू व दुपारी पालघर येथे आयोजित करण्यात आली आहे. भाजपामधील अंतर्गत हेवेदावे, ज्येष्ठ तरुण असा वाद मिटवण्यासाठी व शिवसेना शिंदे गट पक्षाच्या समोर लढताना भाजपाचे विकासाचे चित्र उभे करण्याच्या दृष्टीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा दौरा उपयुक्त ठरेल अशी शक्यता आहे. पाच दिवसांपूर्वी डहाणू येथील प्रचारसभेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी येथील एकाधिकारशाही आणि अहंकार मोडून काढण्यासाठी शिवसेना मैदानात उतरली असल्याचे म्हटले होते. डहाणूमध्ये भाजप विरुद्ध शिवसेना असा सामना आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांचे विधान भाजप पदाधिकारी व कार्यकर्त्यांना जिव्हारी लागले असून आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या विधानावर काय म्हणतील याकडे कार्यकर्त्यांचे लक्ष लागून राहिलं आहे.
पालघर जिल्ह्यामध्ये ज्या चार नगरपालिकेच्या निवडणुका आहेत, वाडा, जव्हार, डहाणू, पालघर, याच्यामध्ये उद्या आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस सकाळी डहाणूला हे येणार आहेत आणि त्यानंतर बारा साडेबारा वाजता पालघरला पालघर नगर परिषदेच्या प्रचारानिमित्त येणार आहेत. आणि उद्या यामुळे पूर्ण पालघर नगर परिषदेमध्ये चांगलं वातावरण आहे आणि आम्हाला साधारणतः एक दहा ते पंधरा हजाराचा जमाव इथे निश्चित जमेल असं मला आशा वाटते. आणि मुख्यमंत्री आल्यानंतर या पालघर नगर परिषदेचं पूर्ण रूप निश्चित बदलेल आणि विकासाच्या मुद्द्यावर आम्ही जात असताना निश्चितच जनता आम्हालाच कौल देईल असं मला निश्चित खात्री वाटते.